नमस्कार, मी सारिका, sachi one marathi recipe या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर उन्हाळ्याच्या रेसिपींना सुरुवात झालेली आहे, त्यातलीच आज आपली वाळवणीची दुसरी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. गहू जराही न भिजत घालता, चीक न काढता अगदी झटपट एका दिवसामध्ये आपण ह्या गव्हाच्या कुरड्या करू शकतो. अतिशय सोपी आणि साधी रेसिपी आहे, कोणालाही जमेल इतके साधे आणि सोपे हे गव्हाच्या कुरड्या आपण करून घेऊ शकतो. चला तर मग न वेळ घालवता आपण आजच्या आपल्या रेसिपीला पण सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. आपण जे चपाती रोज ज्या पिठाने बनवतो तेच पीठ मी येथे घेतलेलं आहे. तर आता हे पीठ मी चाळून घेतलेलं नाही, तर मी आता येथे आपण ज्या वाटीने, ज्या कपाने किंवा ज्या भांड्याने पीठ घेणार आहे तेच भांडं पुढं पुढील कृतीसाठी सुद्धा वापरायचं आहे. तर येथे मी एक वाटी हे गव्हाचं पीठ घेऊन झालेलं आहे. आता ही दुसरी वाटी वाटी दाबून भरलेली नाही, तर हे अशा प्रकारे येथे मी हलक्या हाताने भरून या दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता तुम्ही ज्या भांड्याने घेणार आहे तेच भांडं शेवटपर्यंत वापरायचं. आता हे छान असं मिक्स करून थोडं थोडं पाणी करून हे पीठ भिजवून घेणार आहे. अगदी एकदम पीठ न वतता थोडं थोडं करून याच्यामध्ये हे पीठ छान असं मऊसूत मळून घेणार आहे. आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो अगदी तसंच, फक्त पातळ येथे ठेवायचं आहे आणि याप्रमाणे हाताने छान असं चुरून घ्यायचं आहे, कारण आपण झटपट याचा चीक काढून एका दिवसामध्ये या कुरड्या करून घेणार आहे. यासाठी यासाठी हे छान असं चूरणं गरजेचं आहे, तरच चीक छान निघतो. तर आता पाणी बुडेल इतपत याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहे, कारण जेवढं पीठ आहे त्या पिठाच्या वरती येईल इतपत पाणी ओतून घेणार आहे. गव्हाच्या कुरड्या करायचं म्हटलं की बराच आपल्याला त्रास वाटतो, कारण ते तीन दिवस गहू भिजत घालायचं, त्यातलं रोज रोज पाणी बदलायचं, मग त्याचा चीक मिक्सरला काढायचं किंवा हाताने काढायचा, मग त्याच्या कुरड्या बनवल्या जातात. पण येथे अतिशय साधी सोपी ही रेसिपी आहे, करायलाही सुद्धा झटपट होतात आणि चीकसुद्धा काढायची गरज नाही. तर बघा इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक हा पळीने किंवा चमच्याने एक जीव आणि मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये कुठली गाठ किंवा गाठी राहता कामा नये, छान पीठ स्मूथ असं भिजलं गेलं पाहिजे. बघा असं पातळ छान बॅटर तयार करून घेतलेलं आहे. येथे पाणी खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर चीक हा पातळ निघतो आणि कुरड्यांना छान असा आकार येत नाही. यासाठी तर छान आता इथे मिक्स करून झालेलं आहे. साधारण हे एक तास आपण असंच भिजत ठेवणार आहे.
तर आज आपण ह्या झटपट आणि सकाळी ह्या पीठ भिजवून दुपारी याच्या कुरड्या करून घेणार आहे. तर अगदी एका दिवसामध्ये आपल्या कुरड्या त्या करून तयार होतात. अतिशय सोपी पद्धत आहे. जर आता आपण गहू भिजत घालून कुरड्या करायचं म्हटलं तर चार ते पाच दिवस आरामात जातात. तीन दिवस गहू भिजत घालायचे, रोज पाणी बदलायचं त्यातलं आणि मग चीक काढून मग कुरड्या बनवल्या जातात. पण ही अतिशय साधी, सोपी आणि झटपट होणारी पद्धत आहे. तर साधारण मी एका तासासाठी हे पीठ भिजत ठेवलं होतं. आता एक तास हे पीठ भिजलेलं आहे, कारण ठेवण्याचं म्हणजे एक तास तर चीक हा जास्त निघतो आणि पीठसुद्धा भिजलं जातं. यासाठी बघा एका तासानंतर याच्यावर मी झाकण काढून किंवा ताट काढलेलं आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे ते. तर बघा बघू शकता तुम्ही, तर याच्यामध्ये साधारण मी एक ग्लास भरून परत पाणी ओतलेलं आहे आणि हाताने छान मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे या पिठाच्या वरती येईल इतपतच पाणी घालून घेतलेलं आहे. साधारण फक्त एकच घा ग्लास घातलेला आहे, जास्तसुद्धा घालायचं नाही. आणि छान मिक्स करून घ्यायचं हाताने याप्रमाणे. तर तुम्ही बघा याप्रमाणे छान असं मिक्स करून घेतलं आहे. कुठं गाठ आहे का किंवा गुटळ्या तयार झाल्या असल्या तर त्या फोडून घ्यायच्या हाताने. या पद्धतीने छान मिक्स करून झालेलं आहे. आणि एक तास आपण अगोदर भिजतसुद्धा ठेवलं होतं आणि जास्त पाणीसुद्धा ओतलेलं नाही. आता साधारण हे दोन तासानंतर याच्यावरचं पाणी आपण काढून घेणार आहे. तर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही तीन ते चार ताससुद्धा ठेवू शकता किंवा संध्याकाळी पीठ भिजत घालून दुसऱ्या दिवशीसुद्धा याच्यावरचं जे पाणी राहतं आणि चीक खाली तळाला जाऊन बसतो आणि वरचं एक्स्ट्रा जे पाणी असतं ते काढून घ्यायचं. त्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे आणि पातेल्याला छान असं एक सुती कापड किंवा कॉटनचं कापड बांधून घेतलेलं आहे बघा याप्रमाणे. आणि जो आपण गव्हाचं पीठ जे भिजवून घेतलं होतं आणि एक तास भिजवलं होतं आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून जे छान चीक आपण पीठ भिजवून घेतलं होतं ते आता याच्यामध्ये गाळून घेणार आहे. तर याप्रमाणे थोडं थोडं करायचं आणि हे जे बॅटर आपण तयार करून घेतलं होतं किंवा मिश्रण तयार करून घेतलं होतं याच्यामध्ये घालून घ्यायचं. सुती कापड असेल तर पटकन गाळलं जातं. बघा तुम्ही एकदम न वतता थोडं थोडं करूनच आपण हे गाळून घेणार आहे. जास्त वतेल वतलं तर ते लवकर खाली पडत नाही, कारण आपण हे गव्हाचं पीठसुद्धा पिठाचा चीक काढत आहे यामुळे. तर बघा याप्रमाणे मी थोडं थोडं वतून घेतलेलं आहे आणि एका भांड्याने किंवा एका चमच्याने किंवा हाताने सुद्धा असं करून तुम्ही पूर्ण हे मिश्रण यातला चीक पातेल्यात पडतो आणि जे चोथा आहे तो वरती राहतो.
बघा याप्रमाणे छान असं हाताने सावकाश फिरवून घेतलं की लगेच ह्याच्यामध्ये हळूहळू आपला चीक खाली पडतो आणि चोथावरती राहतो. अशा प्रकारे थोडं थोडं करून आपण सगळा चीक असा याप्रमाणे काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान येथे चीक खाली पडलेला आहे आणि चोथावरती राहिलेला आहे. तर चोथा प्रत्येक वेळेस काढून घे काढून टाकायचा, मग परत वतायचा. अशा प्रकारे सगळा चीक येथे आपण काढून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र चीक निघतोय. ते खूप महत्त्वाची टिप्स, जर तुम्ही पाणी चिकाच्या वरती तीन ते चार वेळा काढून घ्यायचं, जर ते तुम्ही पाणी काढ काढलं नाही जास्त वेळा तर तुमची कुरवडी पांढरी शुभ्र होत नाही, चीक थोडासा लालसर दाखवतो. यासाठी तुम्हालासुद्धा माहिती असेल की जेव्हा कुरड्या आपण करत असतो आणि कुरड्यांचा चीक काढून घेतो तेव्हा चिकाच्या वरती जे पाणी एक्स्ट्रा असतं ते तुम्ही आपण काढून घेत असतो. अगदी दोन ते तीन वेळा ते पाणी काढून घेतो, त्यावेळेस त्या कुरड्या पांढऱ्या शुभ्र होतात. जर पाणी काढायला थोडा वेळ लागला तर नाही काढलं तर कुरड्या पांढऱ्या शुभ्र होत नाही. तुम्ही बघू शकता मी हे चार तासासाठी चीक ठेवला होता आणि पाणीवरचं एका ताटामध्ये काढून घेणार आहे. अगदी सावकाश हलक्या हाताने आपण एका ताटामध्ये वरचं जे पाणी आहे ते काढून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने काढून घ्यायचं आणि चीक बरोबर खाली राहतो. हे तुम्ही दोन ते तीन वेळा जेवढ्या वेळा तुम्हाला शक्य होईल तेवढं वरचं पाणी काढून टाका. बघा मी दोन ते तीन वेळा हे पाणी जसं जसं काढत गेले तसं तसं अगदी स्वच्छ पाणी निघायला सुरुवात झालेलं आहे. चीक यायला लागलं की परत बंद करायचं, परत पाणी काढायचं. तर अशा प्रकारे मी सगळं काढून घेतलं आहे. परत खाली मस्त आपला हा चीकसुद्धा राहिलेला आहे. दोन ते तीन पाणी मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, वर चीक काढून घेतलेला आहे. आणि ज्या आता जो चीक आहे तो मोजून घ्यायचा वाटीने. साधारण आता ह्या दोन वाट्या माझा चीक भरलेला आहे. आता इथं फक्त दीड वाटीच पाणी वापरायचं आहे. दोन वाटी चिकासाठी दीड वाटी पाणी अगदी करेक्ट प्रमाण आहे. एरवी आपण जेवढा चीक निघतो तेवढंच पाणी घालतो, पण आपण हे झटपट कुरड्या पिठा गव्हाच्या पिठाच्या कु पिठापासून कुरड्या करत आहे, यासाठी पाणी थोडंसं कमी ठेवावं लागतं. म्हणजे दोन वाट्यासाठी दीड वाटी. आणि क मी कढईमध्ये पाणी घालून छान उकळी फुटल्यानंतर याच्यामध्ये पापडखार आणि चवीनुसार मीठ घालून हा पाण्याला छान उकळी फुटल्यानंतर हा चीक थोडा थोडा घालून छान बॅटर याप्रमाणे मिक्स करून घेत आहे. एका लाटण्याने हे छान मिक्स करून घेतल्यामुळे या चीक छान मऊसूद होतो, याच्यामध्ये गाठी तयार होत नाहीत. तर तुम्ही बघू शकत असाल की चीक मस्त असा तयार झालेला आहे, अगदी स्मूथ असा, आणि पाण्याचं प्रमाण देखील अगदी करेक्ट पडलेलं आहे. तर तेथे मी शेवगा घेतलेला आहे, चीकसुद्धा तयार झालेला आहे आणि याला मी चकलीसुद्धा लावलेली आहे. याप्रमाणे आत्ता हा मी शेवगा घेतलेला आहे आणि चीक दोन भांड्यामध्ये मी हा चीक थोडा थोडा काढून घेतलेला आहे. एकामध्ये लाल कलर टाकलेला आहे. मला या कुरड्या लाल रंगाच्या हव्या आहेत यासाठी तुम्ही जर तुम्हाला कलर नसेल आवडत तर नाही टाकला तरीसुद्धा चालेल. पांढऱ्या शुभ्र तुम्ही कुरड्या देखील करू शकता. बघा अगदी झटपट मस्त अशा ह्या कुरड्या तयार करून झालेल्या आहेत. अगदी सहज पातळ मस्त असा चीक तयार झालेला, कुठेसुद्धा अडकत नाही आणि वेडेसुद्धा छान येतात. तर अशा प्रकारे आपल्या सगळ्या कुरड्या इथे घालून तयार झालेल्या आहेत. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. चॅनलवरती नवीन असेल तर.